हे जे सगळे आता सात जण आहेत त्यातले सहा, कुठल्या गोष्टी, कुठल्या क्वालिटी चोरायला आवडतील?
सुबोध, मी ॲक्च्युली उमेश आणि मधुरा जर सोडले तर सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे. Let me start with Atul. Atul बरोबर तर मी सिरियल केली आहे जागो मोहन प्यारे, मी दीड वर्ष एकत्र काम केलं आहे. अतुलकडनं खूप शिकण्यासारखं आहे आणि त्याचं भाषेवरती प्रभुत्व जे आहे ते मला चोरायला आवडेल, सो ते मी चोरीन. आनंद इम्प्रॉम्प्टू ॲक्टर आहे, तो कधी काय करेल, काय बोलेल, कसा वागेल ह्याचं कोणालाही भान नसतं. तो तो कसं काही काही करू शकतो. सो इम्प्रॉम्प्टू जे त्याचं वागणं आहे ते मला चोरायला आवडेल. सुबोध बरोबर मी पाच सहा फिल्म्स केलेल्या आहेत. Subodh switch on and switch off actor आहे, म्हणजे तो आधी असं टेकच्या आधी गप्पा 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 करेल, किस्सा आणि अमुक तमुक असं वगैरे, आणि टेक म्हटलं की तो कॅरेक्टरमध्ये घुसतो आणि तुम्ही असे बावचळता की अरे अरे थांब थांब थांब, मी मी रेडी नव्हते, पण तो करतो ते. सो ते त्याच्याकडनं चोरायला आवडेल, switch on and switch off. मुक्ताकडनं ती she is a surprise package जेव्हा ती टेक करते, म्हणजे रिहर्सलला काहीतरी असं असं कर आणि टेकमध्ये काहीतरी वेगळं करते आणि असं होतं. सो ॲज अन ॲक्टर तुम्हाला अलर्ट राहायला लागतं की ती काय रिॲक्शन देईल, काय बोलेल, म्हणजे डायलॉग्स ती तेच घेईल पण एखाद्या गोष्टीवरचं रिॲक्शन काहीतरी वेगळी असेल आणि which are not prepared for, मग तिचं मग मग तुम्हाला ॲक्टर म्हणून अलर्ट राहावं ला. हां, नाही, कॉम्प्लिमेंट आहे, कारण डेफिनेटली कॉम्प्लिमेंट आहे, कारण ती काय बोलणार आहे किंवा काय रिॲक्ट करणार आहे माहीतच नाही.
कॉम्प्लिमेंट आहे का ही? हा, ओके, नाही का?
सो ॲज अन ॲक्टर मला ॲब्सल्युटली अटेंटिव्ह राहायला लागतं की ती काय करते आणि so it's a learning experience. ते ते मी मुक्ताकडनं शिकले. उमेश उत्तम ॲक्टर आहेच, म्हणजे त्यात काही वादच नाही, पण उमेशनी माझे आणि उमेशचे बऱ्यापैकी सीन्स होते आणि मी मी उमेशबरोबर आधी कधी काम केलं नव्हतं. एका तासात आमची मैत्री झाली, त्यांनी मला इतकं कम्फर्टेबल केलं की मग गप्पा टप्पा असू दे, किस्सा असू दे, मग कोणी काय केलं आणि मग कामाबद्दल बोलणं, चर्चा वगैरे, he made me absolutely comfortable in one hour. So समोरच्याला कम्फर्टेबल कसं करणं हे मी उमेशकडनं शिकले. आणि मधुरा इतकी गोड आहे की तिला खूप एक प्रश्न, एकतर प्रश्न नेहमी सतत पडत असतात आणि मधुरा चं टेक म्हणजे तिने ज्या पद्धतीचं कॅरेक्टर तिने स्वतः उभं केलेलं आहे फिल्ममध्ये, ज्या म्हणजे जसं विचार करून तिने उभं केलेलं ना, ते तिच्याकडनं शिकण्यासारखं होतं.
निश्चितच.
सो सगळ्यांकडनं काहीतरी शिकले डेफिनेटली.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.